मुलीच्या आईने सांगितलं की हे जे प्राणी आहेत ते तुझ्या लग्नात दावत द्यायची आहे, मेजवानी द्यायची आहे, त्या कारणाने ह्यांना आणले आहे. यांना पचवून, मारून पचवून काय ते करत असतील ते ते त्यांचं भोजन करून हे आलेल्या अतिथींना वाढण्यात येणार आहे. ती म्हणली, माझ्या एका लग्नासाठी इतक्या प्राण्यांचा त्याग द्यायचा, इतके प्राणी बळी जाणार आहे, मला लग्न नाही करायचं म्हणजे आई, माझ्यामुळे ह्या मुक्या जीवांचा प्राणघात झालेला मी बघू शकणार नाही. रात्री ती मुलगी उठली आणि उठल्यानंतर जेवढे प्राणी आणले होते दावतसाठी तेवढे सगळे सोडून दिले आणि ती स्वतः एका जंगलात पळून गेली. तीच ही शबरी नावाची.